मंडळी, गेल्या कित्येक दशकांपासून रेल्वेच्या जाळ्यापासून वंचित राहिलेल्या बीड जिल्ह्यात मुक्तीसंग्राम दिनी रेल्वे धावली आणि अखेर बीडकरांच्या स्वप्नाला नवं बळ मिळालं. अर्थात संपूर्ण मराठवाड्यासाठी ही कौतुकाची गोष्ट आहे, कारण आता हळूहळू बीडही रेल्वेच्या नकाशावर येऊन सगळ्याच भागाशी जोडला जाणार आहे. किंबहुना रेल्वे सुरू होते तेव्हा डबे धावतात, पण बीडची रेल्वे सुरू झाली तेव्हा नेत्यांचं राजकारणही धावलं. लोकांचा आनंद डोळ्यांतून ओसंडून वाहत होता, कारण दशकानुदशकं वाट पाहिलेलं स्वप्न अखेर पूर्ण झालं होतं. पण व्यासपीठावर वेगळंच दृश्य होतं. एकीकडं हसतमुख गप्पा तर दुसरीकडं श्रेय कोणाचं यावरून खडाजंगी. म्हणजेच बीडच्या रेल्वेला राजकीय इंजिन ही जोडलेलं होतंच. याच रेल्वेमागचं राजकारण, नेत्यांचे हिशोब आणि यानंतर बीडचा राजकीय रूळ नेमका कुठे वळणार, कार्यक्रमात असं काय घडलं ज्याने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं, आणि हे सगळं राजकारण आपण आज समजून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, बीड जिल्ह्यातील लोकांचं रेल्वेबाबतचं स्वप्न हे साधं वाहतूक साधन मिळण्यापलीकडचं होतं. अनेक दशकांपासून बीडकरांनी या रेल्वेसाठी आक्रोश केला, आंदोलनं केली, नेत्यांकडे पाठपुरावा केला. गोपीनाथ मुंडे असोत की त्यानंतरचे खासदार मंत्री असोत, सगळ्यांनी कधीतरी रेल्वेचं आश्वासन दिलं, पण तो रूळ नेहमीच अधुराच राहिला. शेवटी बीड, परळी आणि अहिल्यानगर असा रेल्वे मार्ग पूर्ण झाला आणि उद्घाटनाचा दिवस उजाडला. 17 सप्टेंबर 2025 ही तारीख सगळ्यांनाच परिचयाची आहे, कारण याच दिवशी निजामाला जेरीस आणून आपला मराठवाडा स्वतंत्र झाला होता. याच दिवसाचं स्मरण म्हणून आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करतो. याच मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधलं गेलं. मुख्यमंत्री Devendra Fadnvis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, मंत्री Pankaja Munde, खासदार Bajarang Sonawane, Dhananjay Munde यांसारखे जिल्ह्यातील सगळे दिग्गज नेते एकाच व्यासपीठावर आले. हे स्वतःमध्येच एक मोठं दृश्य होतं, कारण गेल्या काही वर्षात हे नेते एकत्र येणं जवळजवळ बंद झालं होतं. उद्घाटनाचा सोहळा सुरू झाला, रेल्वेला हिरवा झेंडा दाखवला गेला आणि बीडकरांच्या हृदयात आनंदाची लाट उसळली. पण या आनंदाच्या क्षणीच व्यासपीठावर श्रेयवादाची ठिणगी पेटली. Pritam Munde यांनी सांगितलं, ही रेल्वेची कल्पना आणि सुरुवातीची मंजुरी आमच्या काळात झाली. Bajarang Sonawane यांनी सांगितलं की माझ्या खासदारकीच्या काळात याला गती मिळाली. आणि Pankaja Munde यांनी मात्र सगळ्यांचा उल्लेख करून वेगळीच बाजू घेतली. त्या म्हणाल्या, या रेल्वेसाठी प्रत्येकाने आपल्या परीने मेहनत घेतली, त्यामुळे एका व्यक्तीला किंवा एका पक्षाला संपूर्ण श्रेय देता येणार नाही. म्हणजे रेल्वे धावली खरी, पण व्यासपीठावरचं राजकारण मात्र अधिक वेगानं धावलं, कारण श्रेय मिळवणं म्हणजे थेट लोकांच्या मनात जागा निर्माण करणं. आता निवडणुका जवळ येत असताना कोण म्हणेल ही रेल्वे माझ्या प्रयत्नांनी आली, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण बीडच्या लोकांसाठी ही फक्त रेल्वे नाही, तर दशकानुदशकं अपूर्ण राहिलेलं स्वप्न आहे. त्यामुळं श्रेय घेणं म्हणजे निवडणुकीत मतदारांच्या मनाला गवसणी घालणं. बीड जिल्ह्याचं राजकारण नेहमीच सरळ रेषेत चाललेलं नाही. एका बाजूला मुंडे घराणं, गोपीनाथ मुंडे यांच्या वारशावर उभं राहिलेलं, त्यांच्या कन्या Pankaja Munde आणि Pritam Munde यांचा प्रभाव जिल्ह्यात नेहमीच राहिलेला आहे. पण याच घराण्याचा दुसरा चेहरा म्हणजे Dhananjay Munde, राष्ट्रवादी काँग्रेसमधून आपली वेगळी ओळख निर्माण करणारे. दुसऱ्या बाजूला Ajit Pawar आहेत, जे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून गेल्या काही काळापासून जिल्ह्यातील सूत्र हाताळत आहेत.
तर तिसरीकडे भाजप आहे आणि खासदार Bajarang Sonawane आहेत, ज्यांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंना पराभूत करून दिल्ली गाठली. म्हणजेच बीड जिल्हा हा कायमच वेगवेगळ्या गटांच्या, घराण्यांच्या आणि पक्षांच्या संघर्षाचं केंद्र राहिलंय. या संघर्षामुळे हे नेते एकत्र व्यासपीठावर बसणंही टाळत आले होते. Dhananjay मुंडेंचा मंत्रिपदाचा राजीनामा, संतोष देशमुख हत्याकांड, ओबीसी मराठा संघर्ष या सगळ्यामुळे वातावरण फार तणावपूर्ण होतं. अशा परिस्थितीत रेल्वे उद्घाटनाने मात्र सगळ्यांना एकाच ठिकाणी आणलं. Ajit Pawar, Dhananjay Munde, Bajrang Sonawane हे गप्पा मारताना दिसले. कालपर्यंत एकमेकांवर आरोप करणारे आज स्मित हास्य करताना दिसले आणि ते पाहून लोकांच्या मनात प्रश्न उभा राहिला की हे नेते खरंच एकत्र आले आहेत का, की ही फक्त रेल्वेपुरती जवळीक आहे? किंबहुना पंकजा मुंडेंची भूमिका ही या सोहळ्यात वेगळीच ठरली, कारण त्यांचं नाव श्रेयवादात आलंच होतं, पण त्यांनी मुद्दामच मोठेपणा दाखवत सर्वांचा उल्लेख केला. विशेष म्हणजे त्यांनी Bajarang Sonawane यांच्या नावाचाही उल्लेख केला. हे लक्षवेधी होतं, कारण सोनवणे यांनीच 2024मध्ये पंकजा मुंडेंना हरवून खासदारकी मिळवली होती. इतक्या तीव्र राजकीय लढाईनंतरही व्यासपीठावर त्यांचं नाव घेणं म्हणजे राजकारणात कायमस्वरूपी कोणीच कोणाचा शत्रू नसतो याचं स्पष्ट उदाहरण आहे. पंकजा मुंडेंना माहीत आहे की फक्त लढाऊ भूमिकेनं राजकारण जिंकता येत नाही, त्यासाठी परिपक्वतेची छापही आवश्यक आहे आणि ती छाप त्यांनी या सोहळ्यात सोडली. त्याचवेळी लोकांमध्ये हा संदेशही गेला की गोपीनाथ मुंडेंचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनीही सातत्याने मेहनत घेतली होती. या रेल्वे उद्घाटनाचं राजकारण बीडपुरतं मर्यादित नाही, याचे परिणाम संपूर्ण मराठवाड्यावर उमटू शकतात, कारण इथे आधीच मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष तापलेला आहे. त्यात अशा मोठ्या प्रकल्पाचं श्रेय जर कुणाला मिळालं तर ते थेट निवडणुकांवरती परिणाम करू शकतं. Ajit Pawar बीडमध्ये आपला पाया मजबूत करण्याच्या प्रयत्नात आहेत, Bajarang Sonawane आपली खासदारकी टिकवण्यासाठी काम करत आहेत आणि Pankaja Munde आपला हरवलेला गड हा पुन्हा जिंकण्यासाठी झटत आहेत. त्यामुळं रेल्वेचं राजकारण ही निवडणुकीपूर्वीची महत्त्वाची कसोटी ठरणार आहे. एकंदरीतच आज बीडकरांचा आनंद हा दुप्पट झाला आहे, कारण रेल्वे धावली आहे पण व्यासपीठावर उमटलेलं राजकारण अजूनही धावतच आहे. खरंच हे नेते मतभेद विसरून विकासासाठी एकत्र येणार आहेत का, की ही जवळीक फक्त रेल्वेपुरती मर्यादित राहणार? पुढच्या निवडणुकीत बीडचं राजकारण कुठल्या रुळावर वळणार हा प्रश्न अजूनही हवेत आहे. रेल्वेने बीडला महाराष्ट्राच्या नकाशावर जोडून टाकलंय, पण तीच रेल्वे कोणत्या नेत्याच्या भवितव्याला जोडणार आणि कोणाला रुळावरून घालवणार हेच आता बीडच्या जनतेला पाहायचं आहे. मंडळी, रेल्वे धावली खरी, पण बीडचं राजकारण अजून कोणत्या दिशेने धावणार हे पाहणं अधिक रोचक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, बीडच्या रेल्वेचं खरं श्रेय कुणाला जातं? Pankaja Munde म्हणतात त्याचप्रमाणे सगळ्यांनाच की एकाला? आणि तो एक कोण? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.